नमस्कार, आपण रेकी विषयक व्हिडिओ सिरीज करतो आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऑराविषयी माहिती घेतली आणि सर्वात जास्त कमेंट त्या व्हिडिओला आलेले आहेत, कारण की ऑरा जो आहे हा आपण जरा सोप्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्या प्रत्येकाला ऑरा असतो आणि मधल्या कालावधीमध्ये ऑराबद्दल खूप काही बोललं जातं आहे, खूप काही ऐकलं जातं आहे आपल्याकडून. तर हा ऑरा जो आहे हा ऑरा आपला वाढला पाहिजे आणि त्याचबरोबर हे वाढणं हे आपल्या हातामध्ये आहे. आपल्याला ऑरा जो आहे हा दोन प्रकारे असतो. एक ऑरा म्हणजे आपल्या बाहेरचं पूर्ण वलय आणि दुसरं म्हणजे आपल्या इंटरनली आपल्या आतमध्ये देखील जो काही ऑरा आहे तो देखील आपल्याला विचार करणं तितकंच गरजेचं आहे. ती एनर्जी आहे एका अर्थाने रेकीची, त्यासाठी. तर आत्ता आपण पाहणार आहोत की आपल्याला आपल्या आतमध्ये जी एनर्जी आहे ती कशा प्रकारे आपल्याला वाढवत घेऊन जायची आहे. आपल्या शरीरामध्ये कुठे काही प्रॉब्लेम असेल तर ते कशा प्रकारे आपल्याला दूर करायचे आहेत. तर सोपी पद्धत आहे, सोप्या पद्धतीने समजून आपण घेणार आहोत. लक्षात घ्या की रेकी जी आहे ही रेकी आपल्याला आपल्या सहस्त्रार चक्रामधून, ह्या विश्वातली जी ऊर्जा आहे ती सहस्त्रार चक्रामधून आपल्या शरीरामध्ये प्रसारित होत असते. आणि आपल्याला आपण डिसाईड करायचं की काळा रंग सोडून किंवा निळा डार्क असा रंग सोडून कोणत्याही रंगामधली ती एनर्जी आपण आपल्या शरीरामध्ये इमॅजिन करतो. मी दोन रंग विशेष करून सांगतो ऑरा बघताना आपल्या शरीरातील आतील भागामध्ये, आणि तो आहे एक सफेद आणि दुसरा गुलाबी, फिकट गुलाबी रंग जो असतो तो. ते दोन रंग तुम्ही पाहू शकता. तर करायचं असं की आधी डिसाईड करायचं की समजा माझ्या शरीरामध्ये कुठे दोष आहे, माझा गुडघा दुखतोय किंवा माझ्या पाठीत दुखतं आहे, माझं डोकं दुखतं आहे, माझं कंठ दुखतो आहे, तर त्या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये जो काही ऑरा आहे, जी काही एनर्जी आहे, आपण ऑरापेक्षा एनर्जी म्हणूया, ती एनर्जी कुठेतरी डिस्टर्ब आहे आणि त्यावेळेला आपण या विश्वामधली एनर्जी आपल्याला घ्यायची असते आणि याच्या माध्यमातून आपलं शरीर जे आहे त्या रंगाने म्हणजे त्या एनर्जीने आपल्याला भरायचं असतं. उदाहरणार्थ माझं पोट दुखतं आहे तर मी डोळे बंद करेल आणि माझं सहस्त्रार चक्र मी इमॅजिन करेल का त्या चक्रामधून म्हणजे माझ्या डोक्यामधून एक या विश्वातली एनर्जी, शुभ एनर्जी, ती सफेद रंगाची आहे किंवा ती लाईट पिंक कलरची आहे म्हणजे फिकट गुलाबी रंगाची आहे, ती एनर्जी मी इमॅजिन करेल आणि मी पाहतो आहे की माझ्या पोटामध्ये दुखतं आहे, तर माझ्या पोटाच्या इथे एक ब्लॅक कलरचा पॅच आहे आणि मी एनर्जी पूर्णपणे भरतो आहे. या विश्वातली एनर्जीचा फ्लो एखाद्या धबधब्याप्रमाणे माझ्या डोक्यामध्ये आणि डोक्याच्या माध्यमातून संपूर्ण शरीरामध्ये प्रसारित होतो आहे.
यावेळेला कोणता मंत्र म्हणायचा, तुम्ही ओम हा मंत्र म्हणू शकता. आणि आपण जेव्हा रेकी सिम्बॉल शिकणार आहोत तेव्हा ते रेकी सिम्बॉल देखील तुम्ही याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता. पण आज आपण पाहतोय की शरीरातली आतली एनर्जी कशा प्रकारे डेव्हलप करायची आहे. फ्लो आहे रंगाचा, माझा संपूर्ण शरीरामध्ये तो फ्लो आहे. तो फ्लो मी घेतोय, माझ्या शरीरामध्ये प्रसारित होतो आहे. आणि माझ्या पोटाच्या इथे पोट दुखत असल्यामुळे काळ्या रंगाचा एक पॅच आहे, तो पॅच आता निघून गेलेला आहे. तो स्वच्छ होतोय पॅच. ती एनर्जी सतत सुरू आहे, सतत सुरू आहे, सतत सुरू आहे, सतत सुरू आहे. आणि मला आतमध्ये ती एनर्जी जाणवते. पायाच्या नखापासून केसापर्यंत ती एनर्जी मला जाणवते आहे. जेवढी तुम्हाला एनर्जी घेता येईल, 3 मिनटं, 5 मिनटं किंवा न मोजता तेवढी एनर्जी घ्या. तुम्हाला थोड्या वेळामध्ये एकदम हलकं वाटेल, उत्साही वाटेल आणि पूर्ण शरीर जे आहे ते सफेद रंगाने किंवा गुलाबी रंगाने भरून गेलेलं आहे आणि चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद निर्माण झालेला आहे. त्यानंतर विश्वातल्या रेकी ऊर्जेला आभार मानायचे आहेत का माझ्या शरीरामध्ये संचार केल्याबद्दल, माझ्या शरीरामध्ये एनर्जी दिल्याबद्दल आभार. ही प्रॅक्टिस रोज करायची आहे. ही प्रॅक्टिस करत असताना आपल्याला एक गोष्ट जाणवेल का याच्या माध्यमातून आपलं संपूर्ण शरीर हे एनर्जीने भरलेलं आहे. तुमचा गुडघा दुखतोय तर गुडघ्याच्या इथे ब्लॅक पॅच इमॅजिन करायचा आणि तो ह्या प्रकाशामुळे पूर्णपणे निघून गेलेला आहे असे इमॅजिन करायचं आहे. शरीराच्या आतल्या भागामध्ये देखील ऑरा असतो, बाहेरच्या भागामध्ये देखील ऑरा असतो आणि हे दोन्ही जे ऑरा आहेत हे ऑरा आपल्याला वाढत घेऊन जायचे आहेत. तुमच्यापैकी अनेकांनी सांगितलं की आम्हाला आमचा ऑरा वाढवायचा आहे, तर आधी शरीरातला हा आतला ऑरा वाढवण्याचा प्रयत्न करा. बघा, मी आत्ता करतोय ना, मला देखील एक वेगळी अनुभूती येते, एकदम छान वाटतंय. तुम्ही करून बघा, अगदी 1 मिनटं करून बघा आणि तुम्ही लगेच कमेंट करा, तुम्हाला एवढं जाणवेल. कारण की या विश्वामध्ये अगणित एनर्जी आहे, ठासून भरलेली एनर्जी आहे, आपल्याला ती फक्त घेता आली पाहिजे.
मी जेव्हा असं करतो ना त्यावेळेला एकदम सुंदर असा अनुभव येतो आणि तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काम करण्याचा उत्साह येतो, तुम्हाला खूप हलकं वाटतं, छान वाटतं, मस्त वाटतं आणि आपला ऑरा जो आहे हा ऑरा वाढत जातो. हा झाला शरीरातील आतील एनर्जी. उद्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शरीरातील बाहेरची एनर्जी, बाहेरचा ऑरा तो कसा वाढवायचा आहे आणि तो तुम्ही जेवढा वाढवाल तेवढं तुमचं जगामध्ये चांगलं नाव होईल, तुम्ही सुप्रसिद्ध व्हाल. पण ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. एक दिवस करायची का नाही, एक आठवडा नाही, एक महिना नाही, कंटिन्यू करत राहा. सुरुवातीला 2 ते 3 महिने रोज करा, नंतर मग 2 दिवसाआड 3 दिवसाआड करा. तुम्हाला जाणवेल की तुमचे आजार कुठल्या कुठे पळून गेलेले आहेत. जो भाग दुखतोय त्या भागावरती काळा रंग पाहायचा, वरतून ते एनर्जी घेतोय ते पाहायचं, तो रंग जो आहे तो हळूहळू हळू पुसट होत चाललेला आहे आणि माझं संपूर्ण शरीर चैतन्याने भरलेलं आहे. रेकीचं वैशिष्ट्य हे आहे की शरीरामध्ये समान एनर्जी असणं, तोही भाग आपला येणार आहे. पण आज हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्ही लगेच प्रॅक्टिस करा, पुन्हा व्हिडिओ पहा आणि कमेंट करून सांगा कसं वाटतंय. उद्या सकाळी पुन्हा प्रॅक्टिस करा, बघा एक वेगळा अनुभव तुम्हाला येईल. काहीच करायचं नाही, डोळे बंद करायचे, एनर्जीला फक्त इमॅजिन करायचं आणि तो प्रकाश आपल्या शरीरामध्ये प्रसारित होतोय ते पाहायचं. मला आत्ताही असं वाटतं की मी खूप वेळ करावं, मी व्हिडिओ झाला की मी करणार आहे भरपूर वेळ, <laughs> नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर खरंच खूप छान वाटतं, लगेच आपल्याला एक स्माईल येतं, लगेच आपल्याला एक असं छान इमॅजिन होतं, लगेच आपला जो काही थकवा आहे तो निघून जातो आणि हळूहळू प्रॅक्टिस केल्यानंतर हे आपला जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह व्हायला 100% मदत होत असते आणि मदत होते. हे खूप रेकीचे सिक्रेट्स आहेत, ते आपण शेअर करतो आहे. तर थोडासा व्हिडिओ जो आहे तो दोनदा तीनदा बघा, इमॅजिन करा आणि बघा तुम्हाला किती छान वाटतं ते. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. दिनांक 18 ते 21 एप्रिल 2025ला रेकीचं एक ऑनलाईन सेशन आहे, लेवल 1 आणि लेवल 2चं. याविषयी अधिक माहिती तुम्हाला हवी असेल, झूम लाईव्ह असणार आहे, तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्याबरोबर इतरांचा ऑरा अजून कसा वाढवता येईल याचा विचार करा. बघा खूप आनंद आपल्याला मिळणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या बाजूचा ऑरा हा कसा वाढवायचा आणि कसा वाढवत घेऊन जायचा हे आपण पाहणार आहोत. धन्यवाद.